आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
मंचरचे सुपुत्र आणि नारायणगाव येथील समाजसेवक रज्जाकभाई कुरेशी यांचे जावई मोहसिन हकीम यांचा वाढदिवस नारायणगाव येथील मुक्ताई मंगल कार्यालयामध्ये उत्साहामध्ये संपन्न झाला. सायंकाळी सात वाजता मोहसिन हकीम यांचा मित्रपरिवार, आप्तेष्ट परिवार जमल्यानंतर मंगल कार्यालयामध्ये सर्वप्रथम उपस्थित मान्यवरांना कुरेशी परिवार आणि हकीम परिवार यांचे वतीने फेटे बांधून त्यांचं स्वागत करण्यात आलं. वाढदिवस कार्यक्रमामध्ये सुरुवातीपासून पुणे येथील ऑर्केस्ट्रा कार्यक्रम यामुळे कार्यक्रमाची रंगत चढली होती. सदर कार्यक्रमाप्रसंगी हिंदी फिल्म निर्माता जावेद हैदरी, जुन्नरचे सुपुत्र दिलसे केशव आणि रील स्टार स्नेहा भुजबळ, शिवसेना उबाठा गटाचे पुणे जिल्हा अध्यक्ष सुरेश भोर, लोकनियुक्त सरपंच योगेश बाबू पाटे, शरदचंद्र पवार पक्षाचे जुन्नर तालुका अध्यक्ष सूरज वाजगे, संतोष वाजगे, धनगरवाडीचे सरपंच महेश शेळके आणि आंबेगाव तालुक्यातील मोहसिन हकीम मित्रपरिवार तसेच कुटुंबातील सदस्य, नारायणगाव आणि मुंबई येथील कुरेशी बांधव तसेच पारनेर येथील कुरेशी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जुन्नर तालुक्यातील कन्या स्नेहा भुजबळ यांनी उत्कृष्ट असा डान्स करून उपस्थितांची मनं जिंकली. मोहसिन हकीम यांचा वाढदिवस केक कापल्यानंतर सर्व मित्र परिवाराने आणि उपस्थित मान्यवरांनी त्यांना भावी आयुष्याकरिता शुभेच्छा दिल्या. मुख्य संपादक आयुब शेख, तेज तुफान न्यूज, नारायणगाव, जुन्नर, पुणे.
आवर्जून उल्लेख करायला लागेल ते म्हणजे आमचे मार्गदर्शक रज्जाकभाई कुरेशी. रज्जाकभाई कुरेशींना खरं तर हा जावई जो लाभला, मला खरं तर त्यांचं या निमित्ताने एक कौतुक करायचंय की हा हिरा कुठून शोधला तुम्ही रज्जाकभाई, की आज सगळ्यांना एक मनमिळाऊ व्यक्तिमत्व, सगळ्यांचा अत्यंत जवळचा सहकारी, पक्ष कुठलाही असो, आदरणीय वळसे पाटील साहेब असो, आदरणीय लंके साहेब असो, आदरणीय खासदार डॉक्टर अमोल कोल्हे असो, त्यांचा जवळचा विश्वासू सहकारी. लोकसभेच्या निवडणुकीच्या काळात खरं तर मोहसिनभाईने अनेक मित्रपरिवार त्या ठिकाणी जो जोडला गेला होता, नक्कीच खासदार साहेबांच्या यशात आमचे मोहसिनभाई असेल, रज्जाकभाई असेल, यांचा नक्कीच मोलाचा वाटा आहे. आणि त्याच कुटुंबातील आमचे सहकारी मित्र तौसिफभाई, ज्यांनी आमदारकीच्या काळात, विधानसभेच्या काळात फार मोठी जबाबदारी घेतली आणि ती जबाबदारी पूर्ण केली, ते आमचे सहकारी मित्र तौसिफभाई. आणि या कुरेशी, मोठ्या कुरेशी परिवाराचे जावई जे लाभले, आज खरं तर मोहसिनभाईचा वाढदिवस आणि एका माणसाची या ठिकाणी आवर्जून उपस्थिती लाभली, ते म्हणजे आपल्या रज्जाकभाई बरोबर जे दिग्गज कलाकार या ठिकाणी उपस्थित झाले ते जावेदभाई हैदरी. मी एका लहान मुलाला नव्वदच्या दशकात, नाईन्टीच्या काळात एक लहान मुलगा मी आवर्जून पिक्चरमध्ये पाहायचा. तो लहान मुलगा पुढे जाऊन मोठा जाऊन मिथुन चक्रवर्ती झाला, तो लहान मुलगा पुढे जाऊन सनी देओल झाला, तो लहान मुलगा पुढे जाऊन धर्मेंद्र झाला.
रामजान्यामध्ये शाहरुख खान सारख्या एवढ्या मोठ्या दिग्गज कलाकारांबरोबर काम करणारे आमचे जावेदभाई हैदरी आपले प्रमुख उपस्थिती लाभले. हे सगळ्यांचं जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करावं. फार दिग्गज कलाकार आहे. एकदा तुम्ही गुगलला सर्च करा, हा माणूस कोण आहे. नव्वदच्या दशकात आपण एका बाल कलाकाराला आवर्जून पाहिजे, तेच हे कलाकार फार मोठे कलाकार आपल्या नारायणगावच्या जन्मभूमीत. खरं तर ही जावेदभाई कलावंतांची भूमी आहे, ही विठाबाई नारायणगावकरांची भूमी आहे, ही कला पंढरी. मी आपल्या कला पंढरीमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीत तुमचं मनापासून स्वागत करतो. आणि काही दिवसात उत्तेकर सरांचा तो छावा चित्रपट आला होता, तेच आता विठाबाईंच्या जीवनावर एक त्यांचा विठाबाई नारायणगावकर म्हणून एक चित्रपट येणार आहे आणि श्रद्धा कपूर त्याच्यात प्रसिद्ध अभिनेत्री काम करते. ही नारायणगावकरांसाठी अभिमानाची बाब आहे. आणि आज खरं तर तुमची जी उपस्थिती लाभली ती आम्हाला खरोखर आनंद देणारी गोष्ट आहे. आणि आमच्या रज्जाकभाई खरं तर मुंबईमध्ये वास्तव्यास असल्यामुळं त्यांच्या अनेक कलाकारांबरोबर जे स्नेहसंबंध आहे, अनेक दिग्गज कलाकार असतील, अनेक मोठे नेते मंडळी असतील, रज्जाकभाई प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी दिसतात. मग त्याच्यामध्ये जावेद जाफरी साहेब असतील, कॉमेडियन जॉनी लिव्हर साहेब असतील, अनेक कलाकारांबरोबर खरं तर रज्जाकभाईमुळे आम्हाला ते कलाकार दिसत असतात. आणि जे हे कलाकार बसले त्यांचे मामा शोले चित्रपटातील जगदीप कोण विसरू शकत नाही, आणि ते जगदीपचे भतीजे जावेदभाई एवढे मोठे कलावंत आपल्या खऱ्या अर्थाने लाभले. आणि मोहसिनभाईंचा खरं तर वाढदिवस हा दुग्ध शर्करा योग खऱ्या अर्थानं एक योगायोग आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्या सगळ्या मान्यवरांच्या उपस्थिती जी लाभली, खरोखर त्यांचा वाढदिवस एक आनंदाचा द्विगुणित झाल्याशिवाय राहणार नाही. माझा असंख्य मित्रपरिवार, आमच्या सकलेन भाईपासून असंख्य मित्रपरिवार या ठिकाणी समोर बसले, आमचे केजन फाउंडेशनचे सगळे सदस्य बसले. नारायणगावमध्ये आरोग्य क्षेत्रात, हॉस्पिटलच्या क्षेत्रात सगळ्यात चांगल्या पद्धतीने काम करणारे आमची संघटना म्हणजे केजन फाउंडेशन, सगळे सदस्य या ठिकाणी आवर्जून बसले. उद्या त्यांचं शिबिर पण आहे, सगळ्यांनी त्या शिबिरासाठी उपस्थित राहावं ही पण या निमित्ताने मी विनंती करत असताना खरं तर मोहसिनभाईंच्या वाढदिवसाला अनेक मला खासदार साहेबांनी पण सांगितलं, आमदार साहेबांनी पण सांगितलं की आमचा एका जवळच्या सहकार्याचा आज वाढदिवस आहे. परंतु आज गणेशोत्सवाचा काळ चालू असल्यामुळं अनेक ठिकाणी गणपती सत्यनारायण पूजा आहे, गणपतीची आरती असते, गणपतीला त्या ठिकाणी मंडळाला भेट द्यायला लागते, म्हणून अनेक मान्यवर त्या ठिकाणी गणपती उत्सव त्या ठिकाणी मग्न आहे. आम्हाला पण त्या ठिकाणी गणपतीच्या पूजेला जायचं असल्यामुळं मी त्यांना म्हणलं माझं थोडं शुभेच्छा लवकर घ्या. आणि या ठिकाणी मोहसिनभाईला शुभेच्छा देत असताना एका गोष्टीचा आनंद वाटतोय की आपण सगळेजण या ठिकाणी इतक्या संख्येने उपस्थित झाला आमच्या सहकारी मित्राला शुभेच्छा देण्यासाठी. खरं तर त्यांचं पाय काम जर पाहिलं, रिअल इस्टेटमध्ये असू द्या, सामाजिक क्षेत्रात असू द्या, राजकीय क्षेत्रात असू द्या, परंतु हा एकमेव असं व्यक्तिमत्व आहे रज्जाकभाई की सगळ्या पक्षाची लोक आमच्या या मोहसिनभाईवर प्रेम करतात. एकदा या बर्थडे बॉयसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
परंतु इथून पुढच्या काळात मी खरं तर आता परवा लालबागच्या राजाच्या मंडळाच्या त्या ठिकाणी त्या ठिकाणी दर्शनाला गेलो होतो. मला बाहेर एका माणसाचा पुतळा दिसला. मी आवर्जून त्या पुतळ्याच्या जाऊन त्या ठिकाणी नतमस्तक झालो, पाया पडलो. तो जिवंत पुतळा होता महात्मा गांधींचा. मला विशेष वाटलं की महात्मा गांधीचा संपूर्ण सोनेरी घातलेला एक माणूस हा उभा आहे काठी घेऊन, बारा तास म्हणजे तो उभा आहे. समोर एक पैशांची पेटी होती, लोक दहा रुपये टाकायचे, पाच रुपये टाकायचे. आम्ही जाऊन त्याला विचारलं, त्यांना थोडं डिस्टर्ब केलं. त्यांना मला सर तुम्ही कुठले आहेत नेमके? त्यांनी सांगितलं मी विदर्भात आहे दादा, मी फार अत्यंत गरीब परिस्थितीतला माणूस आहे. तुम्हाला पोटासाठी, माझ्या कुटुंबासाठी, माझ्या प्रपंचासाठी मला त्या ठिकाणी महात्मा गांधी व्हायला लागले. मग त्यांना म्हणलं तुम्ही दुसरे का दुसरा एखादा पुतळा का नाही झाले, महात्मा गांधीच का झाले? ते म्हणले हाच एकमेव असा माणूस आहे की महात्मा गांधीचा पुतळ्याचा पेहराव करून मी जगात जरी कुठेतरी थांबलो ना तर मी माझं पोट भरू शकतो. इतकी मोठी व्यक्ती महात्मा गांधींची, त्या विचारांची. आणि आपल्या तेच विचार घेऊन खरं तर पुढे जायचंय. आज देश खरं तर आपण पाहतोय की एक संघर्ष करतोय. जो माणूस खऱ्या अर्थानं संघर्ष करतो, लढा करतो, नक्की त्याच्या मागं जनशक्ती. आपण पाहिलं की मनोजदादा जरांगेंनी एक सर्वसामान्य कुटुंबातील तरुण मराठा आरक्षणासाठी मुंबईत गेले आणि ऊसतोडी कामगाराचा मुलगा ज्यावेळेस मुंबईत जातो, लाखो मराठे त्याच्या मागे ज्यावेळेस जातात, अनेक मुस्लिम संघटना तोसीमाई तुम्ही पण त्या ठिकाणी जाऊन पाठिंबा दिला. अनेक मुस्लिम समाजाचे जी लोक होती त्यांनी मस्जिद उघड्या ठेवल्या. मराठी लोक आपली झोपली पाहिजे. मला वाटतं हा खऱ्या अर्थानं आपला भारत देश आहे. हेच खऱ्या अर्थानं आपले विचार आहेत आणि खऱ्या अर्थानं आपले संस्कार आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.